कोविड JN.1 या व्हेरियंटचा प्रसार जगभर वेगाने होत आहे. यासाठी पूर्वानुभव लक्षात घेता वेळीच दक्षता आणि सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. त्यामुळे संभाव्य परिस्थितीला तोंड देण्यासाठी डॉक्टरांचे पथक, मुबलक औषधसाठा व कोविड तपासणी किट उपलब्ध करून देण्याबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी आज संबंधित विभागांना सूचना केल्या. मिळालेल्या माहितीनुसार कोविड-19च्या नव्याने उद्भवलेल्या व्हेरियंटचा प्रादुर्भावाबाबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, नागपूर येथे वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री. मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यात कोविडच्या नव्याने निर्माण झालेल्या JN.1 या व्हेरियंटबाबत नागरिकांनी घाबरून न जाता दक्षता बाळगणे गरजेचे असल्याचे सांगून श्री. मुश्रीफ म्हणाले की, आपण सर्वांनी सावधगिरी बाळगण्याबाबत केंद्र शासनामार्फतही सूचना केल्या. देशात 19 डिसेंबर 2023 पर्यंत 2311 रुग्ण आढळले असून केरळमध्ये 2041 रुग्ण असून 3 जणांचा मृत्यू झाला आहे, तर गोव्यामध्ये 15 रुग्णांची नोंद झाली आहे. तामिळनाडू 14 तर महाराष्ट्रामध्ये 11 रुग्णांची नोंद झाली आहे. परंतु नागरिकांनी न घाबरता कोविड मार्गदर्शक तत्त्वे तसेच त्रिसूत्रींचे पालन करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले.